नमस्कार, मी लतिका, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या छान अशा मराठी ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत. तर छान असा मस्त राजमा आलेला आहे बघा. आणि आता इथं फुलकळीसुद्धा सुरू झालेली आहे आणि छोटे छोटे शेंगा पण आलेले आहेत. तर यावर्षी आहे ना भरपूर असा राजमा निघेल आणि शेंगासुद्धा खूप लागलेल्या आहेत आणि छान मस्त हिरवा पोपटी असा कलर आलेला आहे पानांना. तर इथं जो टोमॅटोचं झाड आहे ते पण सुंदर आलेलं आहे आणि छोटी छोटी पिवळी फुलं आलेली आहेत टोमॅटोच्या झाडाला. तर अशी माझी 2-3 टोमॅटोची झाडं आहेत आणि राजमासुद्धा खूप छान आलेला आहे. आणि जी समोर तुम्हाला कांद्याची पात दिसते तर ती कांद्याची पात मी आत्ता तरी भाजीला वापरत नाही आहे. मी थालीपीठं वगैरे बनवली ना तर त्याच्यामध्ये घालते. तर दुधी भोपळ्याचं धपाटं किंवा कोबीचे पराठे असं काही जर बनवलं ना तर त्याच्यामध्ये ती कांद्याची पात मी आवर्जून घालते. तर कांद्याची पात खायलासुद्धा पौष्टिक असते. तर याच्यावरती काही फवारणी वगैरे काही नाही, अगदी तोडायची आणि भाजीला घालायची. कारण आता पावसाचे दिवस आहेत, त्याच्यामुळं पाऊस पडून ती स्वच्छ झालेली असते, त्याच्यामुळं मी धूतसुद्धा नाही कधी कधी. तर छान अशी आता पहाट झालेली आहे बघा. पहाट म्हणजे 6:30 वाजलेले आहेत आणि मस्त उजेड पडतो आता 6:30 6:45च्या दरम्यान छान अशी उजेड पडतो. तर छान पक्षी असा नारळाच्या झाडावरती आहे ना पक्षी बसलेला बघा, छान उडून गेला. तर इथे आहे ना मी पक्ष्यांसाठी सकाळी सकाळी काही ना काहीतरी खायला धान्य वगैरे किंवा भात वगैरे शिळा राहिला ना तर ठेवते. तर ह्या गेटवरती बघा इथं एक पक्षी आहे आणि इथं साईडला भात आहे. तर तो भात खातात. भरपूर असे पक्षी येतात, सुगरण येते, मैना येते, त्याच्यानंतर तुम्हाला सांगते कावळा असतो, भरपूर पक्षी येतात आणि ते खाऊन जातात. तर खूप छान वाटतं असं पाहायला पक्ष्यांना तेवढंच थोडंसं का होईना पण तेवढंच त्यांचं पोट भरलं जातं. तर छान मस्त सकाळ झालेली आहे बघा. आणि आता माझी आंघोळ वगैरे सर्व काही झालेलं आहे. मस्त आज साडी नेसलेली आहे मी. तर आज काय भाजीला बनवावं तो विचार चाललेला डोक्यामध्ये. तर गव्हाचं पीठ म्हटलं गव्हाचं पीठ मळून ठेवूया, म्हणजे काय मळता मळता काय सुचलं तर चांगलंच. तर सुचलंच मला, तर बटाट्याची भाजी बनवूया म्हटलं. झटपट तयार होणारी बटाट्याची भाजी. माझ्या मिस्टरांना तर ही भाजी खूप आवडते आणि ताईंनो तुम्हीसुद्धा पहा, खूप छान म्हणजे खूप इतकी टेस्टी लागते ना आणि झटपट तयार होते. ह्या भाजीला फक्त कांदा आणि कोथिंबीरचं प्रमाण जास्त लागतं, तर खूप छान होते. कांदा छान असं आता कढईमध्ये ना मी तेल टाकलं, त्याच्यामध्ये जिरे आणि हिरवी मिरची आणि कांदा छान असा ब्राऊन रंगापर्यंत आपल्याला आहे ना हा असा छान असा कढईमध्ये भाजून घ्यायचा आहे. तर मी तेल अगोदर टाकलेलं, काही खाली खराब होऊ नये म्हणून. तर छान कांदा बघा मस्त असा तेलामध्ये आहे ना मी आता परतून घेते आणि ब्राऊन होईपर्यंत आपल्याला हा कांदा परतून घ्यायचा आहे. तर कांदा तांबूस रंग होईपर्यंत मी छान असा भाजून घेतला आणि एका बाजूला आहे ना मी बटाटे शिजत घातलेले. तर छान असे बटाटे पण शिजून झालेले आहेत. आता पाव चमचा हळद आणि थोडासा कढीपत्ता टाकलेला आहे. थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे. थोडी जास्तच वापरायची कोथिंबीर, छान होती भाजी. आणि याच्यामध्ये आहे ना मी आता कुस्करून असा बटाटा टाकणार आहे. तर असा कुस्करून बटाटा टाकला तरी चालतो किंवा तुम्ही त्याचे काप केले तरीही चालतात. तर कसं होतं, सकाळच्या गडबडीमध्ये आपल्याला काप करायला वेळ नसतो, कधी तो चाकू शोधा आणि काप करत बसा. तर मग असेच मॅश केले ना म्हणजे मग पटपट आवरतं. आणि सकाळची किती गडबड असते, मुलांचे टिफिन असतात, मिस्टरांचे टिफिन असतात, त्याच्यामुळे ना मग अशा पटपट भाज्या बनवायच्या असतात आपल्याला आणि तेवढा वेळ पण नसतो कापण्यासाठी वगैरे. तर बघा अशी छान अशी मस्त बटाट्याची भाजी तयार झाली आहे आणि याच्यामध्ये मी चवीपुरतं मीठ टाकलं, खूप छान होते अशा पद्धतीने. याच्यामध्ये लसूण वगैरे काही टाकायची गरज नसते, खूप छान होते. अशा पद्धतीने तुम्ही एकदा नक्की बनवून पहा. तर एका बाजूला गॅसच्या शेगडीवरती आहे ना माझा चहासुद्धा तयार झालेला. तर मी कोरा चहाच बनवते, मी दुधाचा चहा बनवत नाही आहे. म्हणजे संध्याकाळी फक्त मी 4-5च्या दरम्यान माझा दुधाचा चहा असतो. तर चला छान मस्त पारिजातकाच्या फुलाचा सडा पडलेला आहे बघा. आणि काही फुलं ही जमिनीवर पडलेली, काही फुलं ही झाडांच्या फांदीवरती किंवा पानावरती पडलेली बघा. आणि खूप असं मोठं झाड आहे हे पारिजातकाचं आणि खूप अशी फुलं आलेली आणि खूप भरलेलं झाड, खूप छान असा सडा पडतो. अगदी तुळशीच्या ओट्यावरती आहे ना भरपूर अशी फुलं पडलेली बघा, खूप मस्त. आणि झाड पण तितकंच मोठं आहे आणि भरपूर फुलं येतात. आणि या पारिजातकाच्या फुलाचा जो गंध असतो, सुगंध तो अप्रतिम असतो, खूप छान म्हणजे खूप. अगदी दिवसभर त्या फुलांचा वास येत राहतो घरामध्ये. जरी ती कोमेजून जातात, ही फुलं आहेत ना ती पटकन कोमेजून जातात, म्हणजे दिवसभर ती अशी ताजी राहत नाहीत, कारण ती संध्याकाळचीच उमलतात, त्यामुळे रात्रभर ती उमललेली राहतात आणि सकाळची ती कोमेजायला सुरुवात होते. तर बघा छान अशी मी डिशमध्ये मस्त अशी फुलं घेतलेली आहेत देवासाठी. तर देवघरामध्ये छान अशी पूजा केली. आणि कार्तिक आता इथे आहे ना आमचा तयार झालेला आहे. त्याची आंघोळ वगैरे त्याचं तेच करतो आणि कपडे वगैरे शाळेचा युनिफॉर्म घालून तयार आहे आणि देवाच्या पाया पडतोय. छान मी पूजा वगैरे केलेली देवाची, त्यामुळं त्याचं तोच करतो, हे काय त्याला सांगायच्या गोष्टी नाहीत. तर मस्त असं देवाचं देवपूजा झालेली आहे बघा माझी इथं. तर सकाळी सकाळी आहे ना अशी देवाची पूजा केली. भले आपल्याला देवांना स्नान घालायला वेळ नसतो, सर्व काही गोष्टी करायला.
सगळ्यांनी नाश्ता करायला या आणि सगळ्यांना गुड मॉर्निंग.